आपण एकदा प्रयत्न केला होता की आपल्या संस्थेला राज्य सरकारचा निधी मिळावा पण तो प्रयत्न यशस्वी झाला नाही विधानसभेचा सदस्य झाल्यानंतर एक वेगळा मान असतो जसा सुवासनेला मान कसा समाजामध्ये वेगळा असतो तसा विधानसभेचा सदस्य म्हटलं का जरा एक वेगळं वेटेज राहत आणि आता जतकरांनी मला ती एक संधी दिलेली आहे मला सन्मान दिलेला आहे आणि त्या सन्मानाचा उपयोग आपण या संस्थेसाठी नक्की करून घेऊ आणि पुढच्या आठ दिवसात दहा दिवसात कुठं वेळ घेऊन माननीय देवाभावना आपण जाऊन भेटू त्यांच्याकडे विनंती करू की आमच्या संस्थेसाठीचा जो निधी आहे तो राज्य सरकारनं आपल्याला दिला पाहिजे दुसरा डोंगरी भागाचा एक विषय आहे खरंतर तर मीच तो प्रश्न लावला होता राज्यामध्ये पहिल्यांदा तारांकित प्रश्न उपस्थित केला होता की आमच्या गावं डोंगराच्या बाजून आहेत आणि त्यांचा डोंगरी विकास योजनेत समावेश नाही आणि त्याला माननीय देवाभाऊंनी उत्तर दिलं होतं ते उपमुख्यमंत्री होते आणि एक समिती गठीत केली होती ग्रामविकास मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आणि राज्यभरातले प्रश्न मिटले आपल्या एका प्रश्नामुळं आणि जाणून बुजून म्हणजे काय झालं तत्कालीन तिथल्या विधानसभा सदस्यांच्याकडून यादी घेतली आणि अधिकारी एवढे शाने मंत्रालयातले त्यांनी ती यादी तशीच टाकली आणि त्यामध्ये पाच सहा गावं आटपाडी तालुक्यातली राहिलेली आहेत तर आता अधिवेशन आहे त्यापूर्वी मी त्यांना एकदा विचारतो तुम्ही नावं घालणार आहे का नसेल तर विधानभवनाच्या पायरीवरती दिवसभर मी तिथून हालत नाही ते नावं घालून तुम्ही घेऊन या तरच मी उठेल मी असं त्या पद्धतीने मी त्यांना सांगणार आहे जत तालुक्यात जर असं एखादं गाव चुकून राहिलं असेल त्या यादीमध्ये तर जत तालुक्यातल्या लोकांनाही माझी विनंती आहे आव्हान आहे की तुम्ही ते नावांची यादी मला द्या की जी डोंगरी भागामध्ये घेण्याची आवश्यकता आहे डोंगरी भागात येण्यानं खूप फायदे आहेत विद्यार्थ्यांना फायदे आहेत गावाला विकास निधी वेगळा आहे तो द्यायलाच पाहिजे तुमच्या विचाराचा आमदार असो अगर नसो तुम्ही जर डोंगरी विकास योजनेमध्ये असाल तर तो निधी कंपल्सरी तुम्हाला द्यायचा आहे हे फार मोठं काम आहे आणि ते काम आपण आता राहिलेल्या गावांचं आपण येत्या अधिवेशनापूर्वी आपण ते होण्याच्या दृष्टिकोनातून आपण नक्की प्रयत्न करू एवढंच या निमित्तानं बोलतो बेवणूर आणि बेवणूर परिसरातील अनेक मंडळी या कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत विशेषतः अंकलेचे असतील रेवणाळचे असतील आणि डोरलीचे लोक असतील बाकीचे मग अन्य शाखेशी आहेत आता या गावावर जरा मला लक्ष द्यावं लागतंय गावांची काळजी घेण्याची आवश्यकता आहे काही लोकांचं प्रचंड मेहनत आहे की गोपीजन आमदार झाला पाहिजे काही मोजकी लोक आहेत की त्यांना वाटते गोपीजन आमदार नाही झाला पाहिजे पण तसं होत नाही काय काय देण्यासाठी काय करतात हां ठीक आहे बघा नव्वद टक्के लोकांना वाटत होतं गोपीचंद आमदार झाला पाहिजे दहा टक्के लोकांना वाटत हे झालाच नाही पाहिजे आता नव्वद टक्के म्हणजे बहुमत खूप आहे आणि दहा टक्के ते लोक आहेत ते पण माझ्या पुढे पुढे येत आहेत पण त्यांना माहित नाही की तुमच्या चारी बाजूनं माझीच माणसं आहेत तुम्ही काय करता ते मला लगेच कळतं तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये इतका माझा संपर्क आहे मी सकाळी जतला आलो का रात्री परत मी आठपाडी जातोय अजून माझी राहण्याची सोय नाही जतमध्ये तर मी रोज येतोय रोज जातोय त्यामुळं या तालुक्यामध्ये एखादी शेळी जर व्ह्याली तिला बोकड झालाय का पाठ झाले मला कळतंय त्यामुळे तुम्ही मला असा येणा पुढारी समजू नका कुणी अरे म्हणा ह्याला काहीच कळत नाही याच्या पुढे गेला हे काम करतोय माझ्याकडे आलेल्या प्रत्येक माणसाचं मी काम करतो माझ्याकडे कुणीही माणूस आला मी माझ्या पद्धतीनं काम करतो त्याचं कुठल्या कर अधिकाऱ्याला फोन करायचा आहे राजकीय लोकांना फोन करायचा आहे कुणी अन्याय केलाय पण त्याचं असा गैरसमज करून त्याने घेऊ नये की अरे हे काम करतोय याला मत दिली तर पण चालतील तर नाही दिली तर चालते मला माहित असते परंतु काम करणं माझा स्वभाव आहे आणि ते माझे कर्तव्य पण आहे मी त्या पद्धतीनेच काम करत राहणार आहे जत तालुक्यामध्ये पूर्ण कायापालट करण्याच्या दृष्टिकोनातून लोकांनी मला निवडून दिलंय लोकांना वाटलं लोकांना वाटलं गोपीचंद काहीतरी करू शकतोय म्हणून लोकांनी मला मतदान दिलंय मी दिसायला जरा देखणा दिसतोय कोटबीट घालतोय मी चांगला बोलतोय म्हणून लोकांनी मला मतदान दिलं नाही लोकांना वाटलं की जत वरती अन्याय झालाय आणि या जगच्या अन्यायाला वाचा हा गोपीचंदच फोडू शकतो याची मला जाणीव आहे की तुम्ही मला आमदार कशासाठी केलाय आणि मी तुम्हाला शब्द देतोय तुम्ही ज्या भावनेतून मला आमदार केलाय त्याच्यापेक्षा कैक पटीनं काम चांगलं मी करणार आहे कैक पटीनं काम चांगलं करणार आहे त्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका रस्ते वगैरे विषय मी आता बेवनोरला परवा मी आमदार होण्यापूर्वीच इतका निधी दिलाय आता आमदार झाल्याच्या नंतर आणखी तुम्हाला निधी द्यायचा आहे अनेक इथले विषय होते रस्त्याचे विषय अनेक वर्षाचे जे पेंडिंग होते ज्याला काम नाही झालं ते सगळे काम आपण मार्गी लावलेले आहेत मी आता एक अशीच संकल्पना लढवतोय तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की शेतातले रस्ते आपल्याला सगळे करायचे आहेत शेतातले रस्ते आपल्याला सगळे करायचे आहेत पाणी सगळीकडे काही गावात आणि काही गावात पाणी येणार आहे परत तुमच्या मारामाऱ्या ह्या फक्त रस्त्यावरनच होणार आहेत तर त्यापूर्वीच आपल्याला सगळं त्याचं सोल्युशन काढायचं आहे आणि म्हणून मी राज्य सरकारकडे विनंती केली महाराष्ट्रातला पहिला तालुका राज्य सरकारनं रस्त्याच्या बाबतीमध्ये दत्तक घ्यावा आणि तो पायलट प्रोजेक्ट म्हणून महाराष्ट्राच्या समोर आणावा मी इथला लोकप्रतिनिधी म्हणून वाट्टल ती मदत करायला तयार आहे असा मी शब्द तिथं दिलाय बरोबर आहे का चुकीचा आहे आणि तो शब्द सरकारनं मान्य केलाय सरकार मधले के एक मंत्री महोदय आपल्याकडे येणार आहेत मुक्कामी तारीख सांगतो दोन दिवसानंतर तुम्हाला तर गावात जेवढे काही असे अडचणी आहेत किंवा वैयक्तिक लाभाची कामं आहेत तुम्ही मागणी करा फक्त फीर पाहिजे गोटा पाहिजे तुम्हाला कोंबड्याचं सेड पाहिजे काही जेवढ्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत त्या सगळ्या तुम्हाला द्यायच्या आहेत सगळ्या लोकांना द्यायचे आहेत ज्यांनी मतं दिलेली आहेत त्यांना द्यायचे आहेत ज्यांनी मतं दिली नाहीत त्यांना सुद्धा द्यायचे आहेत त्यामुळे काही चिंता करू नका या तालुक्यातला जो जो माणूस आहे आणि तो त्या निकषामध्ये बसतोय त्या सगळ्या लोकांची व्यवस्था हे आपल्या सरकारच्या माध्यमातून मी तुमचा आमदार म्हणून करतोय तुम्ही म्हणाला सर राजकारणावरती बोलले गोपीचंद काहीच बोलो ना असं व्हावू नये म्हणून मी बोललो कारण सरांचा तो भाग नसताना ते त्याच्यावरती उघडपणे बोलले आणि मी तर तुम्ही मला निवडून दिलंय मी त्या विषयावरती बोलण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून या विषयावरती बोललोय तर या संस्थेचं चा खूप चांगलं काम सुरू आहे खूप चांगल्या पद्धतीनं काम केलंय मला मी तर लहान असताना ला बघितलं की आमच्या इथं जेव्हा वसतीगृह सुरू झालं तेव्हा आमच्या शाळेचे सगळे शिक्षक हे प्रत्येक धान्य गोळा करायला तेव्हा काही लोक पैसे देत नव्हते पण धान्य लोक गोळा करायला शिक्षक यायचे आणि आखं गाव गोळा व्हायचं सर आले रिस्पेक्ट होता त्यांच्याविषयी वेगळा रिस्पेक्ट होता तो रिस्पेक्ट टिकवण्याची मोठी जबाबदारी आता नवीन शिक्षकांच्या वरती आली आहे समाजामध्ये तुमचं एक वेगळं स्थान असलं पाहिजे म्हणजे मी तुम्हाला मार्गदर्शन करतो अशा भाग नाही पण समाज व्यवस्थेमध्ये शिक्षक प्राध्यापक डॉक्टर वकील अशी काही लोक आहेत मोजकी की ज्यांना समाज त्यांचं अनुकरण करतो शिक्षकाने असं केलंय आपण असं केलं पाहिजे डॉक्टर साहेबांनी असं अशी भूमिका घेतली तर आपण केलं पाहिजे तुम्ही जसं तुम्ही जसे कपडे घालताय त्याला कपडे घालू वाटते एखादं घराचं डिझाईन एखादं करून आला अरे त्या सराने असंच घर बांधलंय आपण तशा पद्धतीने घर बांधू सराचा मुलगा सांगलीला शिकायला गेलाय अरे मग आपला पण तिथं मुलगा गेला पाहिजे काही लोकांना वाटतं म्हणजे तुमचं अनुकरण लोक करतायत मग तुम्ही कसं राहायचं ते तुम्ही ठरवा तुम्ही तुमच्या पद्धतीने कारण बरेच शिक्षक गावातले पुढारीच आहेत त्यांची पार्टी आहे ते म्हणजे माझा राजकारणाशी काही संबंध नाही असं तो म्हणतो पण सगळ्या गावाच्या राजकारणाच्या मिटिंगा त्या सराच्या घरीच होत असतात सरपंच माझा काही संबंध नाही पण सरपंच कुणाला करायचं हा तो गावातला शिक्षक ठरवतो तुम्हीच नाही अहिलेदेवी शिक्षण संस्थेचे शिक्षक नाही सगळ्या संस्थांचे शिक्षक प्राथमिक शिक्षक मी आता बघितलेला अनेक गावामध्ये पार्टीचे प्रमुख पार्टीचे शिक्षक प्राथमिक शिक्षक किंवा माध्यमिक शिक्षक आहेत ते पुढे येत नाही तर सगळ्यांना पुढे करतात ते निर्णय प्रक्रियेचा भाग आहे आणि राजकारणामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये असणं खूप महत्वाचं आहे पदावर असणं महत्वाचं नाही निर्णय प्रक्रियेमध्ये कोण आहे याला फार महत्व आहे सरप तिथं सही कर तिथं ते करतोय एवढा तुमचा धबधबा आहे एवढा तुमचा दबाव आहे तर तशा पद्धतीनं काम करा माझ्यावर दबाव टाकायचा प्रयत्न कोणी करू नका एवढी माझी तुम्हाला विनंती आहे आणि संस्थेची जी कामं तुम्ही मला सांगितलेली आहेत ती मी सगळी कामं व्यवस्थितपणे मार्गी लावून देतो त्याबद्दल अजिबात चिंता करू नका मी अनेक जत तालुक्यामध्ये अनेक अशा संस्था आहेत की त्या गावातल्या लोकांनी निर्माण केलेल्या आहेत अनेक शाखा अशा आहेत की ते फक्त त्यांची एकच शाखा आहे आणि त्यांच्याही काही अशा अडचणी आहेत तर त्याही लोकांना मी भेटतोय त्यांच्याशी बोलतोय त्यांना काही मदत पाहिजे ते म्हणजे अरे आम्हाला कुणी कुठल्या फुटाऱ्यांनी मदतच केली नाही कुठल्या आमदारांनी मदत केली नाही मी आता जिथं जिथं जातो ना ते लोकांचं बघतोय अनेक आपली संस्था तर मोठी आहे म्हणजे त्या मानानं अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये खूप चांगली संस्था आहे आपली आपल्या संस्थेला एक मानाचं स्थान आहे पण अशा काही शाखा आहेत अशा काही संस्था आहेत की त्यांच्या पाठीमाजून कुणाच पाठबळ नाही अशा पण अनेक आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारी लोक आपल्या जत तालुक्यामध्ये आहेत तर त्या लोकांना पण आपण बरोबर घेऊन जाऊ एवढंच या निमित्तानं बोलतो इतक्या चांगल्या सिनियर कॉलेज आपलं जे झऱ्याचं आहे आणि आपले सर सगळे भेटतात त्या कॉलेजच्या संदर्भामध्ये आपली तिथं मुलं पण खूप चांगले आहेत युनिव्हर्सिटीमध्ये टॉपर आहेत आणि तिथं काही सुविधा नाहीत तर त्या सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून मागाही आपला विषय झाला होता पण ते आपल्याकडून ते शक्य झालं नाही तर पुढं आपल्याला त्याबाबत काय करता येतं आहे किंवा डोंगरी विकासमध्ये आलं तर त्याला वेगळं शासनाकडून मदत होईल तर दोन्हीपैकी एक काम आपण करून घेऊ एवढं निमित्तानं बोलतो आणि परत एकदा रणखांबे सर इथं आहेत त्यांना मी कधी भेटलो नाही पण फिल्मशी रिलेटेड ते आहेत त्यांनी काही चित्रपट काढलेले आहेत ते खा खूप अडचणीचं काम आहे चित्रपट बघायला खूप बरं वाटतं पण निर्माण के केल्यानंतर त्याचं किमान घर तर विकावं लागतं अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे कारण मी त्याचा अनुभव घेतलेला आहे आम्ही एक दोन कोटी रुपये पिक्चरमध्ये घालवले आणि त्यातून दोन रुपयेसुद्धा परत आले नाहीत मला एक जण म्हटला की तो एक कोटी रुपये आम्हाला द्या म्हटलं आम्हाला तुला विकायचाच नाही तो आम्ही बंद करून टाकलाय ते चित्रपट कुणाला दिलाच नाही परंतु तुम्ही त्या पद्धतीनं तुम्हाला पुरस्कार पुरस्कार मिळणं शक्य नाही चित्रपटामध्ये ते पण पेडमध्ये राहून तर अजिबात नाही लक्षात घ्या ह्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा हे पूर्णपणे वेगळं क्षेत्र आहे ह्याच्यातली लॉबी पूर्णपणे वेगळी आहे तुम्ही चित्रपट काढू शकता पण तुम्ही दाखवू शकत नाही ते तुमच्या हातात नाही ते थिएटरवाल्यांच्या हातात आहे सगळ्या लॉबी वेगळ्या आहेत मी ते बघितलं अनुभवलं तुमचा चित्रपट चालवायचा का नाही चालवायचा तुम्ही किती पण चांगला केला तुमच्या हातात नाही चित्रपट ग्रहामध्ये तुमचा दाखवायचा न दाखवायचं त्याच्यासाठी एक वेगळी लॉबी आहे जाहिरात दिली कुणाला दिली काय दिली कुठं बॅनर लावले तुम्हाला कळतच नाही एक कोट रुपये दोन कोट रुपये घेते कुठं जरी एक दोन बॅनर दिसते म्हणजे झालं कुठं काय लोकांना कळालं नाही चित्रपट ग्रहात कोण येत नाही ते मध्ये असंच असते तोपर्यंत तुमचा चित्रपट वेळ निघून गेलेले असते पुढच्या शुक्रवारी दुसरा कोणाला फोड त्या थेटरवरती लागलेला असतोय अशा काळात तुम्ही जे काम करताय आणि आपली मुलं गावाकडची त्यांच्याकडं खूप चांगल्या पद्धतीचं गुण आहेत परंतु त्यांना व्यासपीठ मिळत नाहीत तर अशी काही मुलं स्वतः प्रयत्न करून स्ट्रगल करून पुढं जात आहेत तर त्यांचा सत्कार आपल्या इथं घेतला तर खूप आनंदाची बाब आहे दुसरी मंडले मुलगी आहे आपली जी आता खेळामध्ये त्यांना राष्ट्रीय सुवर्णपदक मिळवलेलं आहे आणि आपल्या सरांची मुलगी आहे मी काल कुलालवाडीला गेलो होतो तिथं अवनी नावाची एक मुलगी आहे शिक्षण अधिकारी एक ती प्राथमिक आहे लहान मुलगी आहे ती इतकी चांगलं धावते तर जेव्हा ती स्पर्धेत जाते तेव्हा किमान वीस मीटरचा फरक असतो दुसऱ्या स्पर्धकामध्ये आणि तिच्यामध्ये आणि एकदम गरीब घरातली मुलगी आहे तिच्या आईवडील शेतामध्ये काम करतात मी काल तिकडं कुलाळवाडीच्या शाळेत गेलो जिल्ह्यातले सगळ्यात जास्त बक्षीसं जत लावलेले आहेत आणि जत मध्ये चोवीस टक्के वाटा हा कुलालवाडीच्या शाळेचा आहे कुलालवाडीच्या शाळेचा चोवीस टक्के वाटा आहे तर मी त्या आवणीला काल दत्तक घेतलेला आहे मी त्याच्या आईवडिलांना सांगितलं की हिच्यासाठी जे काय लागेल ते मी करणार तिला कुठं बाहेर ठेवायचं आहे तिच्यासाठी काही खर्च करायचा आहे कारण ती एकदम प्रॉपर आहे पण तिची तसं बॅकग्राऊंड तसं नाही आहे आणि त्यामुळं खेळाच्या बाबतीमध्ये आता सरांची मुलगी म्हटलं जरा आता बरं आहे परंतु बाकीच्या मुलांचं काही खरं नाही अरे वानानुदांवर काम केलंय म्हणजे फार अडचणीच आहे तर तिलाही काही मदत लागली तर सर सांगा आता चोपडे सर आहेत तुम्हाला अडचण नाही आता जवळपास लाखापर्यंत पगार आपल्या सगळ्यांचा असल्यामुळं काही अडचण असं वाटत नाही मी शिक्षकाचा मुलगा आहे मला आता ते आमच्या नानांना छत्तीसशे रुपये पगार होता जेव्हा त्यांनी सेवानिवृत्ती घेतली तेव्हा छत्तीसशे रुपयाचा पगार होता आणि पेन्शनच्या कामासाठी माझा मोठा भाऊ दादा वीस वीस हेल्पाटे मारायचं सांगलीला तोपडे सरांना माहित आहे म्हणून सर तुमच्याकडे माझी विनंती आहे असे जे शिक्षक तुमच्याकडे येत आहेत दुसऱ्या हेल्पाट्यात त्याचं काम झालं पाहिजे तुमची जबाबदारी येते प्राथमिक अधिकारी असतील किंवा माध्यमिक शिक्षण अधिकारी असतील ज्या घरामध्ये ज्या मुलाचा वडील वारलाय आणि तो अनुकंपासाठी तुमच्याकडे हेल्पाडा घालतोय तुमच्याकडे येण्याची आवश्यकता नाही तुम्हाला वाटलं पाहिजे की ह्याचा बाप वारलाय तर त्याच्या घरी मी जाऊन त्याला ऑर्डर दिली पाहिजे त्याचं तुम्हाला एक वेगळं समाधान मिळेल समाधान वेगळं मिळेल अशी लोकं येता कामा नाहीत मी काल बघितलं जत पंचायत समितीमध्ये एक शिक्षक आहे त्यांचा मुलगा मला काल भेटला एक दोन हजार एकोणीसला त्याचे वडील वारले त्याला अजून त्याचे बेनिफिट्स मिळाले नाहीत काय त्रुटी आहेत काय एक ते एकदाच त्यांना सांगून केल्या पाहिजेत कारण आज जी पद तुमच्याकडे आहेत आमदारापेक्षा जास्त तुम्ही काम करू शकता सगळी लोक आमदाराकडं नाहीत जाऊ शकत ना सगळ्यांची ओळख नसते मध्यस्थी नसतात मध्यस्थ आणणारी पण लोक फार विचित्र असतात दोन चार वेळा त्याला त्याच्याच घरी हेलपाट मारून मग आमदाराची भेट घालून देतात दो दोन चार वेळा पार्टी घेतात तुला ओळख करून देतो म्हणून जग तालुक्यातल्या लोकांना माझं आव्हान आहे गोपीचंद पडळकरला भेटायला मध्यस्थाची गरज नाही तुम्ही माझ्याकडे डायरेक्ट या मला नको चार महिने झालं अरे चार महिने माझं दार ना ये ना तू डायरेक्ट ये ना माझ्या घरी आला मी तू का आला असं कोणाला विचारलं का तुम्ही या डायरेक्ट मधले लोक तुम्हाला अंतीला यायचा भाग नाही बदनाम मी होणार आहे ना पण हे चार महिने झाले मला भेटतच नाही अरे भेटायला तुम्ही आला तर मी भेटेल ना म्हणून अधिकारी झाल्यानंतर आम्हाला खूप आनंद होतोय की आमच्या घरातला पोरगा आमच्या गावातला पोरगा अधिकारी झाला पण अधिकारी झाल्याच्या नंतर तुम्ही काम त्या लोकांचं केलं पाहिजे अशी माझी विनंती आहे तुम्हाला कारण सगळी लोक राजकर्त्याकडे जाऊ शकत नाहीत ती लोक तुमच्याकडे येतात आणि शिक्षण अधिकाऱ्याला भेटायला म्हणजे शिक्षकाला भीती वाटते कारण उद्या तुम्ही काय नोटीस काढाल याची शाश्वती नाही गॅरंटी नाही त्यामुळे सगळी लोक बिंदेस बिंदाक्तपणे तुम्हाला भेटू शकत नाहीत आज चोपडे सरांच्याकडे सगळे शिक्षक येऊ शकतात का नाही येऊ शकत घाबरते सरांचा एक दरार आहे की नाही म्हणजे आदरित तो दरार आहे तो पण दरार आहे की नाही सांगा चोपडे सर जर तुम्हाला असं तुमची चंपी करायला लागली तर तुम्ही तिथं थांबू शकत नाही मला माहीत आहे ना त्यामुळे तुम्ही सगळी कामं त्यांना बिंदास्तपणे सांगू शकत नाही जेवढे मुख्याध्यापक आहेत ते पण काही काय दपकत दपकत जात असतील निमे अर्धे सगळे बिंदास्पणे जात नाहीत आणि त्यामुळं त्यांची एक आदरिक तो भीती असते भीती असायला पाहिजे त्याबद्दल दुमत नाही प्रत्येकाची भीती असायला पाहिजे आणि त्या भीतीमध्येच तुम्ही चांगलं काम करू शकता नाहीतर तुम्ही सगळे मोकळे असं सुट सुटाल तुम्ही कुणी कामच करणार नाही कारण शाळेचं नाव झालं नसतं जर जिल्ह्यामध्ये आपल्याच तीन शाळा येत ता असतील तालुक्यामध्ये जतमध्ये अंकले येत आहे आटपाडीमध्ये झरे येत आहे आटपाडी तर खूप संस्था आहेत ना मोठ्या मोठ्या संस्था आहेत पैसेवाल्या लोकांच्या संस्था आहेत तिथं झरे एक नंबरला येत आहे तासगावमध्ये एकच पेडगाव ते नंबर वनला येत आहे हे सजासहजी झालेलं नाही आहे याच्यासाठी अनेक शिक्षकांनी त्यांचं आयुष्य घालवलं आहे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आयुष्य घालवलं आहे अनेक माजी विद्यार्थ्यांनी त्यामध्ये योगदान दिलेलं आहे बॅरिस्टर टीके सेनगे साहेबांना आम्ही बघितलं आम्ही नसीबान होतो की आम्ही शाळेला होतो तेव्हा ते यायचे एक एक तास बोलायचे शाळेमध्ये मुक्काम करायचे त्यांच्याबरोबर किसनराबा पाटील तेच यायचे तर तेव्हा सुविधा नव्हत्या ना एसटीने यायचे गाड्या नाहीत आता गाड्या झाल्या आता आपल्याकडे ड्रायव्हर झाले पण त्या काळात ती परिस्थिती नव्हती एक बॅरिस्टर माणूस अरे महाराष्ट्रातले बॅरिस्टर की त्यांचं थोर विचार व किती माग आभूषण लावतात त्यांना काय काम केलेलं नाही पण तरी त्यांचं मार्केटिंग करणारी लोक होती मार्केटिंगचा एक भाग आहे एखादं व्यक्तिमत्व कसं पुढे न्यायचं साखर वाले त्यांना म्हणजे सकार सम्राट शिक्षण सम्राट शिक्षण महर्षी चोपडेचा कोण शिक्षण महर्षी म्हणते का मार्केटिंगची व्यवस्था नाही ना आपली जर बॅरिस्टर टीके सेंडगे साहेबांनी एकदम दुर्मिळ दुर्लक्षित भागामध्ये जर संस्था काढली असेल आणि ती संस्था चोपडे सर गेले अनेक वर्ष चालवत आहेत शिक्षण महर्षी चोपडे सरांना म्हटलेलं मी कधी ऐकलं नाही किंवा कुठे कुठल्या पुस्तकात तुम्ही छापलं नाही तुम्ही ते केलं पाहिजे होतं ना तुमच्या शिक्षकांनी आपलं मार्केटिंग आपणच करायला पाहिजे आणि ज्यांनी कायच केलं नाही तर ते म्हणतात थोड विचारवंत हो अरे कुठं विचार आहे कुठं पुस्तक आहे काय विचार आहे वाचला तुम्ही पण किती जणांचे नाव आहेत थोर विचारवंत अरे त्याचं पुस्तक नाही त्याची बातमी नाही विचार काय तो चार ओळीचा कळत नाही त्याला ते त्यांची कोण लोक त्याला विचार आहे पाच मिनिटं बोल त्या विचारावर काय विचार आहे नेमका आम्हाला कळू दे काही नसते अरे ज्यांनी काम केलं त्यांचं मार्केटिंग आपणच केलं पाहिजे आपल्या लोकांनी केलं पाहिजे आपल्या संस्थेचं नाव इतकं मोठं आहे इतकी क्वालिटी आहे अहिल्या पॅटर्न अरे लातूरनं पॅटर्न सारखा आहिल्या पॅटर्न गाजला पाहिजे यासाठी तुम्ही मेहनत घ्या यासाठी काम करा आता लातूरला किती मुलं जात आहेत आता त्याच्यापुढे कोट्याला चालली मुलं आपल्या तालुक्यातली मुलं कोट्याला आहेत कितीतरी ग्रामीण भागातली मुलं त्यामुळं आहिल्या पॅटर्नाच्यासाठी जे काही वेगळं करता येईल ते तुम्ही करावं अशी मी तुम्हाला विनंती करतोय आता जत मतदारसंघात मी फंड देऊ शकतो इतर शाखांना मी फंड देऊ शकत नाही दुसरा काय मार्ग निघाला तर बघू आमचे मित्र वगैरे आहेत त्यांच्याकडून आता मला मर्यादा आल्या विधान परिषदेचा सदस्य मी कुठंही काही करू शकत होतो आता मला जत मतदारसंघ सोडून जुनोनीत पण काही करता येत नाही पण ते वेगळे आता आमचे मित्र तिकडं पालकमंत्री आहेत जयाभाऊ त्यांच्या माध्यमातून तिथं काय करता येते का तर असे आपण सगळे प्रयत्न करू तेवढं या निमित्तानं बोलतो जायचं होतं लवकर पण बोलत बोलत इतका वेळ झाला की मला कळालाच नाही तर जे ज्या पद्धतीनं तुम्ही माझ्याकडून अपेक्षा करताय त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याचा शब्द मी तुम्हाला या निमित्तानं देतो Terima kasih, terima kasih, terima, kasih. terima, kasih. terima kasih.